यंदा सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातोय. आपल्या लाडक्या बाप्पाला विविध आभूषणांनी नटवलं जातंय. यंदाच्या गणेशोत्सवात कोल्हापूर शहरातील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील शिवतेज मित्र मंडळाच्या श्री गणेशाला तब्बल एक किलो सुवर्णहार अर्पण करण्यात आला. राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभ हस्ते आज हा हार श्री गणेश मूर्तीला अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार अमल महाडिक, शिवसेनेचे समन्वयक सत्यजित कदम, युवा नेते ऋतुराज क्षीरसागर, अमित हुक्केरीकर, माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कोल्हापुरात पहिल्यांदाच इतक्या वजनाचा सुवर्णहार या गणेश मूर्तीला अर्पण करण्यात आला आहे. यावेळी उदय सामंत यांनी कोल्हापूरकरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
पूर्ण गणेशोत्सवाच्याच मी कोल्हापूरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज कोल्हापूरच्या गणेश बाप्पाच्या दर्शनाला येत असताना मनस्वी आनंद आहे. बाप्पाकडे हेच मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातला बळीराजा हा सुखावला पाहिजे, कुठचंही अडचण महाराष्ट्रातल्या कुठच्याही नागरिकावर येऊ नये, हीच प्रार्थना आम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि महायुतीच्या सरकारकडनं जनतेची सेवा महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त करून घ्यावी ही देखील प्रार्थना केली.
सूर्य हॉस्पिटलची सेवा तत्परतेची, आता उपलब्ध सुविधा कॅशलेसची.